राम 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 कृष्ण हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. नैमिषारण्यामध्ये श्रीसूत हे शौनकादिकांना कथा सांगत असताना पुढे सांगतात, बाबांनो, भगवान शंकर एवढे भोळे आहेत की ज्यांनी नामस्मरण आणि पूजा न जाणता एकदम भोळ्या भाबड्या भावाने जरी केली तरी देवादिदेव महादेव हे त्या व्यक्तीला प्रसन्न होतात. सूत सांगतात, महाशिवरात्रीचा महिमा पण असाच आहे. त्याविषयी एक कथा सांगताना सांगतात, विंध्यनाम पर्वतावर एक व्याध राहत होता. त्याने स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी अनेक पशुपक्ष्यांची हत्या केल्यामुळे तो पापिष्ट झाला होता. एकदा तो शिकारीसाठी निघाल्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी जंगलामध्ये गेल्यानंतर त्यास महाशिवरात्र आहे किंवा नाही हेही माहीत नव्हते, परंतु त्याने रस्त्यांनी जात असताना त्याला एक तेथे शिवालय त्यांच्या नजरेस पडले. त्यामुळे तो शिवालयामध्ये जमलेले लोक ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव या नामाचा जप करत असल्यामुळे तो सुद्धा हे लोक काय म्हणत आहेत, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, त्या लोकांचे नाम संकीर्तन ऐकून हा पण ओम नमः शिवाय, हर हर महादेव असे म्हणून प्रभूचे गुणगान गाऊ लागला. दिवसभर जंगलामध्ये भटकून सुद्धा त्यास शिकार मिळाली नाही. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी पूर्ण उपवास घडला. त्याने आता आपणास शिकार मिळालेली नाही, आपण रिकाम्या हाताने घरी कसे जावे असा विचार करून तो एका सरोवराकाठी तलावाजवळ जाऊन रात्र झाल्याने एका झाडावर चढला. त्यास ते झाड कशाचे आहे हे सुद्धा माहीत नव्हते, परंतु ते झाड बेलाचे असल्यामुळे तो त्या बेलाचे पाने तोडून झाडाखाली टाकत होता. परंतु त्या बेलाच्या झाडाखाली शिवलिंग असल्यामुळे वरून जो तो बेलाची पाने तोडून खाली टाकत होता, आपल्या मुखाने ओम नमः शिवाय आणि हर हर महादेव या नामाचा जप करत असल्यामुळे त्यास उपवास घडून आणि शिवस्मरण घडून शिवस्मरण घडल्यामुळे तो एकदम पापमुक्त झाला. तेवढ्यात एक हरिण त्या झाडाखाली येते. व्याधाने धनुष्य त्या हरणाच्या दिशेने बाण लावून ओढताच ती हरिण त्यास म्हणते, हे व्याध, माझा काही दोष नसताना तू मला का मारतोस? मी गर्भिणी आहे, मी घरी जाऊन येते. नाही आले तर माझ्या माते जी विश्वासघात करण्यासारखी पातकं आहेत ती माझ्या माती लागतील. परत तो बेलाची पाने तोडून जमिनीवर टाकत असताना ती शिवलिंगावर पडत होती. बेलाची पाने शिवलिंगावर पडत होत होती आणि त्या व्याधाचे पाप तर पूर्वीच नष्ट झालेले होते. थोड्या वेळाने आणखी दोन हरिणी तेथे आल्या. परत व्याधाने त्यांच्यावर बाण सोडण्याचा प्रयत्न केला असता त्या हरणांनी त्यांना परत शपथ वाहून, आम्ही घरी जाऊन येतो, तू नंतर आम्हाला खुशाल मार, असे म्हणून हरणी आणि त्यांचा जो छोटासा परिवार होता तो परत व्याध ज्या ठिकाणी झाडावर बसलेला होता तेथे आला आणि आम्हाला अगोदर मारा असे हरणी म्हणत असताना व्याध त्यांच्याकडे पाहून मला मारा मला मारा असा तो हरणाचा परिवार म्हणत असल्यामुळे व्याधाला दया येऊन आणि त्याचे पूर्ण पाप नष्ट होऊन तो त्या हरणाच्या परिवाराला सांगतो, हे पुण्यवान महात्मा हो, तुमच्या दर्शनामुळे मी पावन झालो असून तुम्हीच माझे गुरु आहात, तुम्ही मला क्षमा करा. एवढ्यामध्ये तेथे कैलासाहून भगवान शंकर यांचे शिवगणांनी भरलेले सजलेले विमान त्या व्याधाला नेण्यासाठी तेथे आल्यानंतर तो व्याध दिव्य स्वरूप होऊन विमानामध्ये बसून शिवलोकाला गेल्यानंतर भगवान शंकर यांनी त्या व्याधाला अक्षय असे स्थान प्रदान केले. कथेचे तात्पर्य, महाशिवरात्रीचा दिवस एवढा पावन आहे, एवढा पावन आहे. या दिवशी आपण उपवास, जागरण आणि ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते रुद्राय नमः, ओम तत्पुरुषाय विद्महे, ओम तत्पुरुषाय विद्महे, महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.